महात्मा गांधी 10 ओळी भाषण. 1. सर्वांना माझा नमस्कार. 2. माझे नाव आदित्य आहे. 3. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. 4. 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे महात्मा गांधींचा जन्म झाला. 5. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी आणि आईचे नाव पुतळाबाई असे होते. 6. गांधीजींचा विवाह कस्तुरबा गांधींशी झाला होता. 7. बापू त्यांच्या अहिंसा आणि सत्याच्या तत्वासाठी जगभरात आदरणीय आहेत. 8. ते भारतातील एक महान स्वातंत्र्यसैनिक, नेते, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. 9. गांधींची 30 जानेवारी 1948 रोजी गोळ्या घालून हत्या करण्यात आली. 10. आपण त्यांना आजही राष्ट्रपिता म्हणून ओळखतो. त्यांना प्रेमाने बापू असेही म्हणत असे. अशा या थोर व्यक्तीस माझे वंदन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते कमेंट करून नक्की कळवा.